जन्म एक जून एकोणीसशे एकेचाळीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील राजूर येथे झाला. त्यांचे शिक्षण बी ए पर्यंत झाले होते. कैलासवासी पिचड यांनी अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे अध्यक्ष, अकोले तालुका एज्युकेशन संस्था तसेच राजूर आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त म्हणून कार्य केले होते. त्यांनी अगस्ती सहकार साखर कारखाना, अमृत सागर दूध संघाचे संस्थापक संचालक म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी विशेष योगदान केले होते. कैलासवासी पिचड हे अकोले पंचायत समितीचे सभापती तसेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सदस्य होते. ते सन एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार व दोन हजार नऊ असे सात वेळा महाराष्ट्र विधानसभेवर नवनिर्वाचित झाले होते. त्यांनी आदिवासी विकास, पशुसंवर्धन, दुग्ध व मत्स्य व्यवसाय, परिवहन, वने इत्यादी खात्यांचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. ते सन एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष पक्ष नेता होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले.